हाय हॅलो नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही असंच शेतामध्ये गेलो होतो. उन्हाळा लागल्या असल्यामुळे खूप ऊन पडत आहे आणि उन्हाळा लागला असल्यामुळे शेतामध्ये काहीच ना नाही. तर पाऊस पडल्यानंतर शेतामध्ये नंतर नवीन पीक करतात. उन्हाळ्यामध्ये तसं काहीच नसतं शेतामध्ये, नांगरटी करून शेत. आणि इकडं मका होती, त्या मकेमध्ये हिरवी ताटं राहिली होती दोन चार, तर त्याच्यामधली मी मका मोडून घेतली आणि ती नंतर भाजून खायची त्यासाठी मी घेतली होती. तर खूप निबर होती, मी एक दोन भाजली. तर मका भाजली ना खूप छान लागते म्हणून मी मोडून घेतली. तर पाच सहा कणसं सापडली मला. वैरणीला नेली नसल्यामुळं थोडीफार हिरवी कणसं राहिली होती, त्याची मी कणसं काढून घेतली. उन्हाळा असल्यामुळे शेतामध्ये आता काहीच नाही. आणि इकडे बघा, ही आहे घोळची भाजी. तर घोळची भाजी खूप छान लागते आणि मी ती घोळची भाजी घेणार आहे. शेतामध्ये आता फक्त घोळची भाजीच हिरवीगार टवटवीत आली आहे, बाकीचं गवत आणि दुसरं काहीच नाही शेतामध्ये. तुम्ही बघू शकता इकडे वैरण विकली आहे जनावरांना, ती लोकांनी नेली आहे, थोडीफार राहिली आहे. आणि इकडं शेत नांगरून ठेवलं आहे, व्यवस्थित करून घेतलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये काहीतरी लावायचं. उन्हाळ्याचं जर पाण्याचं नियोजन असेल तर काहीतरी माळवं, भेंडी, गवारी असं काहीतरी लावायचं असं असतं. तर बघू परत जर लावलं तर मी तुम्हाला नक्की व्हिडिओ पाठवेन. आणि सूर्य मावळतीला आला आहे, तर इकडे मस्त रानामध्ये फिरत आहेत, रान मोजत आहेत. शेतामध्ये गेलं की खूप छान वाटतं, वातावरण मोकळं मोकळं असतं, खूप मस्त वाटतं. तर आम्ही आलो होतो तास दोन तास शेतामध्ये. तर इकडे बघा, मी ती भाजी जाताना घोळची काढून घेतली, मगाशी दाखवली होती. ही घोळची भाजी काढून घ्यायची, सेम चिगळाची भाजी जशी असती तशीच ही घोळची भाजी असते. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, डाळ, लसणाची फोडणी देऊन जर ही भाजी केली तर खूप चविष्ट होते. रानभाजी खूप मस्त असते. तर किती छान आली आहे बघू शकता तुम्ही. ही भाजी मी उपडून घेतली, भरपूर होती भाजी, पण एवढी लागणार नव्हती आपल्याला, मी थोडीच घेतली. आणि मग घरी गेल्यानंतर तिला निवडायची आणि त्याची भाजी बनवायची. ती दुसरी भाजी आहे तीही भाजीच आहे, माठाची भाजी, पण ती खूप निबर झाली आहे, खराब झाली आहे, ती काय भाजी करण्यासारखी भाजी नव्हती. तर हिरवी लुसलुशीत कवळी अशी भाजी घोळची होती, तर तीच मी भाजी उपडून घेतली.
पाऊस असल्यानंतर शेतामध्ये खूप भाज्या उगवतात. तांदळीची भाजी असते, घोळाची भाजी असते, माठाची भाजी असते, राजगिऱ्याची भाजी असते, अशा खूप प्रकारच्या भाज्या असतात. आणि नंतर मी पालक, मेथी, शेपू अशा मी स्वतः पण भाज्या लावते. तर रानातल्या भाज्या लावलेल्या ताज्या ताज्या आणून घरी करायच्या म्हणजे खूप छान लागतात आणि ताजी भाजी शरीरासाठी खूप पण खूप छान असते. तर मी सर्व भाज्या लावते. मिरची, भेंडी, गवारी जेवढे जेवढे बी असेल माझ्याकडे ते मी रानात लावते आणि घरीसुद्धा लावते. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता, मी व्हिडिओमध्ये टाकलेला आहे भेंडीचे व्हिडिओ. तर मी घरच्या घरी ते भेंडीचे व्हिडिओ टाकले आहेत, खूप छान आहेत, तर तुम्ही बघू शकता.
कशाची भाजी? गोळ्याची भाजी.
तर ह्या रानभाज्या खूप छान असतात. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.